नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण त्याच जोशाने काम करणार, कारण का आपण जे आल्या आल्या जे नंदी दाखवायचो त्यामुळे कुठं ना कुठेतरी प्रॉब्लेम्स क्रिएट व्हायचे, म्हणजे बैलगाडा क्षेत्राला बोला किंवा काही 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 लोकांना. त्याच्यामुळं मुंबईचे जे यूट्यूबर्स आहेत ना, तर नक्कीच आता तुम्हाला आलेले नंदी लगेच टाकायचे ते कुठेतरी नाही दिसणार. जे व्लॉग आहेत ना संध्याकाळी त्याचप्रमाणे आपल्याला बघायला भेटेल. म्हणजे ती आपला मुंबई बिंजोडचा आणि घाटावरचा कुठेतरी विषय वेगवेगळा आहे, आपल्याला हा नाद टिकून ठेवायचा आहे.
कारण का
मित्रांनो बघा, मैदानात कोणकोणते बैल आले दाखवल्याच्या नंतर बरेच म्हणजे असे प्रॉब्लेम्स देखील होतात, म्हणजे गाडा मालकांना आणि जी यूट्यूबर लोकांना इज्जत म्हणजे रिस्पेक्ट भेटते ना ती कुठेतरी कमी दे कमी दिली जातं. मग त्याच्यामुळं आम्ही पण म्हणजे मुंबईचे यूट्यूबर आहेत ना त्यांनी म्हणजे असं हे केला की बाबा नाही दाखवा, कारण का कारण का बघा एखादा नंदी आलेला दाखवला आणि त्याच्यानंतर म्हणजे लगेच टाक टाकतात ना व्हिडिओ, त्याच्यामुळे कोण कोणच्या नाव वगैरे फिरवतात.
म्हणजे
आणि बरेचसे लोकांना असं पण वाटतं की कुठं कुठं कुठेतरी यूट्यूबर लोकांना लाख लाख रुपये भेटत असतील, पण दोन दोन महिन्यांत कुठेतरी आठ आठ हजार रुपये भेटतं, म्हणजे जेमतेम पाच हजार व्ह्यूला आम्हाला एक डॉलर भेटतं, म्हणजे ऐंशी रुपये ऐंशी रुपये भेटतात.
ऐंशी रुपये.
तर हे पण क्लिअर करायचं होतं. आणि मी लाईव्हला दाखवतच असतो, माझा रेव्हेन्यू आहे ना ते दाखवतच असतो. मला दोन महिन्याचं पंधरा हजार रुपये आलेलं. आणि अशा प्रकारे आपण आता मैदानात कोणकोणते नंदी आहेत ना ते दाखवणार आहोत. मित्रांनो, समोरच बघता अखिल भारतीय बैलगाडा संघटना तसेच बैलप्रेमी सेवाभावी संस्था मुंबई या संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली भोपर यांचा अर्जुन मैदानामध्ये आलेला आहे आणि बादल देखील आणलेले आहेत. नियोजन करत आहेत बाजूला. तर आज कशा प्रकारे शर्यत करणार आहे संध्याकाळी आपल्याला बघायलाच भेटेल. मित्रांनो, समोरच बघताय चिंचवली किंग छोटा लक्षा बऱ्याच दिवसानंतर मैदानामध्ये बघायला भेटतं. उसटण्याच्या मैदानात म्हणजे घरच्या मैदानात आपल्याला बरेच वेळा बघायला भेटतं. लक्षा बरेच दिवसानंतर शांत दिसतंय. बाई अक्षय भाई, तब्येत बिब्येत बरी आहे ना?
ओके आता.
ओके आहे ना बैल, एकदम ओके. तर लक्षा शांत स्वभावाचा पण पल आपल्याला कडक बघायला भेटतं. सध्या तरी डाऊन फेज चालू आहे, पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्याला चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या शर्ती पुन्हा एकदा त्याच जोमान तो त्याच जोशान करताना बघायला भेटेल. नियोजन करते इकडे बसल्यान मस्त शांत आहे. बाई कसं ग, जमली का नाही शर्यत?
शर्यत नाही जमली अजून, बघू आता कोणाची नावं आहेत, नाही तर आपण नाव देऊ.
हम्म, चालेल. म्हणजे एक चांगली शर्यत बघायला भेटेल आज पण. बघू संध्याकाळी कसं काय शर्यत झाली का नाही ते तुम्हाला सांगेन. मित्रांनो, हजार सी सी इंजन मैदानामध्ये आलेला आहे आज. बघायला भेटतं. त्या दिवशी पण भिवंडीला बघितलेला, माहीत नाही नक्की काय विषय, पण आपल्याला दिसला म्हणून घेतला, इकडनं कवर केला. मित्रांनो, इकडे बघता आपण जलवा देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि आज चांगलंच नियोजन असेल. नियोजन करते इकडं. दादा कसं काय आजचं नियोजन वगैरे? ओके. शर्यत वगैरे जमले का नाही? जलवा कुठले कांदे पडला तर? पब्लिक कातून डावे कांदे पब्लिक. आणि आजचा पायऱ्या वगैरे झाले का, चांगला आहे का? ओके. काय पायऱ्याचं वगैरे कसं काय करता?
आम्ही सगळी पोरं मिळून असतो.
मिळून असतं. कोण नियोजन करतं?
अशरफ, समीर, वैभव,
ला कुठल्या गावचा बैल आहे आणि कोणत्या नाव पलतं?
कार्तिक किरण सिंगमबेडा ग्रुप बदलापूर.
ओके. बैलाचं नाव बरंचसं आपण बघायला भेटतं जलवा, म्हणजे आता सध्या तरी या सीझनला एक वरती नाव आलेलं आहे. नक्की शुभेच्छा दादा तुम्हाला, धन्यवाद. जलवा मैदानामध्ये आले. मित्रांनो समोरच बघता आदय पनवेलचा बिरजा देखील मैदानामध्ये आले. मा मागच्या वेळी पण आपण बघितला मेहरबान होता, एक दुसरा वासरू घेऊन पळाला होता आणि आपल्याला तुफान वेग बघायला भेटला. गट पण खुला काढलेला. सेमीला कुठेतरी बकासूरच्या सेमीमध्ये आपल्याला बघायला भेटलेली आणि गाडी पण चांगली पळाली, पब्लिकला असून देखील दोन नंबरला उतरलेली. इकडे अक्षय भावानी सगळे नियोजन करतात. अक्षय तर जमले का ना शर्यत?
अ जमवायचं चालू आहे आता, बघू थोड्या वेळात नाव कोणातरी फिरू.
पायऱ्याचं वगैरे कसं काय आहे?
पायरा आहे आपला.
गुपित आहे का?
हो, गुपित.
मग काय सांगाल आज बिरजा आणि या मैदानामध्ये आपल्याला सोने पण बघायला भेटायचं काय तो वर्षामधनं तुम्ही एकदाच पळवता सोने आणि बिरजा.
अ, सोन्या जरा घाटावर तरी पाठवलाय वरती, ते म्हणजे त्यांचं गावचं मैदान होतं, तर तो मला बोलतो श्रीमंत गा बोलतो वरती बैल पाठवा.
हम्म हम्म चालेल मित्रांनो, सोन्या सोन्या आणि बिरजाचा इतिहास तुम्हाला थोड्या वेळानंतर जी मुलाखत पडलेली आहे ना आपल्या चॅनेलला जाऊन बघा.
त्याच्या.
सोन्या बिरजा तसेच बऱ्याचशा गोष्टी आहेत जे की तीन फेऱ्याचं मैदान आहे, त्याच्याबद्दल पण तुम्हाला ब अक्षय दादाची मुलाखत आता बघायला भेटेल. मित्रांनो बघताय फायर आलेला आहे मैदानामध्ये. बाई शरद बिरद जमले का नाही? नाही जमले का? आज पायऱ्या कोण आहे तेजा ना माहीत नाही का? चालेल बाई. सुट्टी मेकर कोण ना तुमच्या ह्याच्या? भाई कसं काय सुट्टीला सुट्टीचा थरार बघलेला भाई, नुसतं लाता मारतं बोलतं.
पहिले लाता मारित होता, पण आता आता
आता शांत झाले का? वा, म्हणजे सुट्टी मेकरचं मित्रांनो काम लय मोठं असतं. फायर मैदानामध्ये शर्यत बिरत कसं काय नाव देणार का नाव फिरवणार आज?
नाव देऊ, नाव फिरू काहीतरी.
काहीतरी म्हणजे आज शर्यत बघायला भेटेल ना. चालेल चालेल, शुभेच्छा भाई. मित्रांनो चिंचोली किंग छोट्या लक्षाचा छोटा भाऊ आहे इकडे रोमन आपल्याला गेल्या वर्षी बघायला भेटलेला. भले जास्त शर्ती हरल्या होता पण या वर्षी सगळे जास्तीत जास्त शर्ती जिंकले. भाई इज्जत नाही का अजय भाई? अय अजय आज कसं नियोजन आहे सांग राजा. <laughs> भाई नियोजन करते बोलल्यान. मित्रांनो नक्कीच अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. तसाच रोमन आपल्याला बघायला भेटला. गेल्या वर्षी भले बॅकफुटला होता पण या वर्षी चांगला निघलाय. बाजूचा कुठला अजय? बरं दादू नमस्कार, नाव काय तुझा?
शरद म्हात्रे, चिंचवली.
कुठून आले दादा? काय आज बरेच आणले का?
हां.
कसं काय योच पायऱ्या आहे का?
हां, रोमन पायऱ्या.
पळालेली गाडी का वा?
नाही पळाली, फर्स्ट टाइम पळवायची.
काय शर्यत जमली का नाही?
जमली शरद, आताच जमले.
चालेल. ही तुमची सगळी तुमचीच मंडळी आहे का?
हां, आमची घरची मंडळी आहे सगळी.
ओके. नियोजन करते कोण आहेत?
नियोजन करते गेल्यात तिकडे, नाव द्यायला गेले.
असं म्हणजे कशी काय शर्यत आज जमून आहे का कसे काय?
नाही, जमून आहे, जमली गाडी.
जमून आहे का?
हम्म.
चालेल. जमून शर्ती करता का नाव नाव पण भेटता?
नाही, आता गेल्या आठवड्याला नावात शरद झाली.
वा मस्त. म्हणजे एक लवकर म्हणजे चांगल्या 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 पायऱ्यामध्ये आणि चांगल्या चांगल्या शर्ती बघायला भेटतं का?
हां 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 नाही.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा.
मित्रांनो कॉकटेल बसलेला पण आता उठवले, मला वाटतं शरद जमलेली आहे. कॉकटेल एक हजार एक एक आपल्याला तुफान फेरा बघायला भेटला मथुरच्या गाल्यामध्ये. अगोदर पण आपल्याला बघायला भेटलेला, त्याच्यानंतर आज दुसरा फेरा आणि पब्लिकला एकदम मस्त पडला. तर भाऊस कसं काय आजचं नियोजन कसं काय?
आजचं नियोजन एकदम परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे. कोण आज पायऱ्याला?
जॅक्सन.
जॅक्सन. कुठला जॅक्सन?
हे इथला भिवंडीचा.
पळालेली अगोदर गाडी?
गटाला गटाला पळालेली.
हां ओके, हीच गाडी पळाली का? दोन नंबरला उतरले. स्पीड कसा होता?
एकदम मस्त आहे, मनासारखा.
आणि आज शर्यत जमले.
हो,
चालेल भाई, शुभेच्छा तुम्हाला. नियोजन करता तुम्हीच असता ना सगळ्या?
सगळा काम पच्चीस.
परफेक्ट नियोजन भाई.
विजूला घे.
विजुदा पण हा, विजुदाचं काम खतरनाक भाई. सगळीकडं आपण बघायला भेटतं विजुदा असतं आणि एकदम टॉपचं नियोजन करताय सध्या. मित्रांनो समोरच बघता वैभव शेठ मोठे यांचा आठ हजार एक महबूब पण आले. चतुर्थ हिंदी केसरी महबूब आपला मैदानामध्ये बघायला भेटतं. त्या दिवशी पण बघितलं आपण गटाला पण चांगली गाडी पळाली, गटपास झालेला पण सेमीला कुठेतरी सगळेच चांगले चांगले नंदी आपल्याला बाहेर बघायला भेटलेलं, पण राहू दे, त्या चांगली गाडी पळाली आणि आपल्याला बघायला भेटतं घाटावरती पण चांगला स्पीड लागतं आणि मुंबईला पण त्या स्पीडने पळताना बघायला भेटतं. ऊन पण एकदम कडक आहे, त्याच्यामुळे सावलीला बांधून ठेवलं महबूबला. शर्यत झाली तर आपल्याला नक्कीच संध्याकाळी अपडेट भेटून जाईल. मित्रांनो अशी मैदानामध्ये बरीचशी बैलं आलेली आहेत. इकडं सुंदर पण आहे, कुठला काय माहीत ना, नियोजन करतात. दादा कुठली कुठली बैलं आणल्यान?
सुंदर.
योग कुठल्या गावचा?
टेंबरे टेंबरे.
ओके, टेंबरीचा सुंदर देखील आलेला आहे. मित्रांनो शर्ती होतील तेव्हा होतील, मस्त कडक ऊन आहे, झोपून मस्त आराम करता. बाई कुठले कुठली बैलं आणल्यान?
निशाण आणि सुंदर आणलाय.
ती दोन बैला का सफेदवाली?
नाही, सफेद नाही, यो मोरा आणि सफेद.
ओके, हा यो निशान आणि हा सुंदर. बाई शरद बिरत जमले का ना?
नाही.
ऊन उन्हाबद्दल का बोलशील?
ऊन लय.
हम्म.
पण आराम आहे.
भाई बैलांना पण एकदम सोयी सुविधा हे केले. म्हणजे बघा बैलांना याचे खाली ठेवले आणि तुम्ही भले टेम्पो खाली झोपल्या <laughs> नाही का? बैलांवरती पण प्रेम आहे ना तुमचा?
हो आहे.
शर्यतीचं वगैरे कसं काय, कोण नियोजन करतं
शहर सगळीच आपली मंडळी सगळी नियोजन करते.
आणि गाडी कोणत्या नावानं पालतं आपली?
आई तुंग माता दक्ष गोपीनाथ तुंगे कर्जत.
ओके, टेंबरी कर्जत. दादा बरेच लांबचे आले म्हणजे तुम्ही.
हो, तिकडे आहे अंजपला अड्डा आहे.
तिकडे पण एक अड्डा होता ना मग अंजपला, मग इकडे आणले का?
ते पायऱ्याचं नियोजन इकडे असल्यामुळे इकडे आलो.
हम्म, चालेल चालेल. म्हणजे पहिल्याचं नियोजन असेल तसं हे करता.
हो,
<clears throat> ब बैलाच पायऱ्या वगैरे कसं काय करता तुम्ही?
पायरा असंच आता आपल्या बैला जर टिकून पळणार असेल तर होतो नियोजन.
ओके, आणि आज कसं काय पळालेली गाडी अगोदर नाही का?
नाही पळाले.
म्हणजे एक नवीन पायरा, नवीन नवीन पायऱ्यामध्ये येऊन पळता का?
नवीन पायरा.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. मस्त आराम करा, शर्यत होईल तेव्हा एकदम टॉप स्पीड लावा.
मित्रांनो समोरच बघता महाराष्ट्र केसरी आपला लक्ष देखील मैदानामध्ये आले. दादा कसं काय आजचं नियोजन वगैरे?
आज फेऱ्या काढायचा याचा.
हम्म काय शर्यत वगैरे नाही जमली?
नाही, फेऱ्या काढायला ना चार तारखेला वरती मैदानाला आहे.
ओके. आता आपण त्या दिवशी येऊन बघितलं महाराष्ट्र केसरीला एक किती एक नंबर केला ना?
हा, तीन नंबर केला आपण, दोन नंबर केला, दोन नंबर आपण आझादमध्ये.
सॉरी तीन नंबर केला. ओके ओके. काय सांगाल लक्षाबद्दल? चांगली गाडी पळाली.
हो नक्की, आपण ह्याच्यामध्ये पळालेलो, स्वामीमध्ये पळालेलो आपण.
हम्म
अं, त्या ठिकाणी आपला दोन अं, तीन नंबर झाला होता.
हम्म मुंबईच्या हम्म
आणि आपण अं, मुंबईच्या मैदानामध्ये खासदार केसरीला अं, तिथे दोन नंबर अं, आपण आझाद म्हणून उतरलेला, त्यांनी दोन नंबर केला चित्र्यामध्ये.
हम्म बरोबर. आजच आणि चित्रा पळालेलं ना?
चित्र्या हा.
नक्कीच दादा. आज आज बघतोय आपण बाबांच्या नावाचं म्हणजे नाव कुठेतरी वरती ठेवलं आपल्या लक्षाने, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो नक्कीच, आता कारण तसं पळतो पण आणि नावासाठीच करतोय तो आमच्या.
हम्म ना मुंबई बिनजोड आणि घाटावरती वेगवेगळा पल बघायला भेटतं का लक्षाचा?
हो नक्कीच भाऊ, कारण अं, दोन्ही मैदानांचं पळ वेगवेगळं पळ भेटतं ब- बघायला आपल्याला.
इथं का उष्णतेची मुलं काही त्रास वगैरे का?
नाही नाही, तसं काही इश्यू नाही.
हम्म चालेल. वरती चांगलं बोलतं ना लक्ष?
हो, वरती पण पळतो, इथे मुंबईला पण चांगला पळतो.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ.
मित्रांनो समोरच बघताय बिनजोडचा बादशाह आहे ट्रिपल हिंदी केसरी मथुर एक हजार एक मैदानामध्ये आलेले आहे. मित्रांनो जसं जसं म्हणजे मैदान जातात पडत जातात मी बिनजोडची, प्रत्येक मैदानात आपल्याला एकच प्रश्न विचारला जातो की बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक काही मैदानात आलाय की नाही. तर नक्कीच आजच्या मैदानावर मध्ये बघायला भेटा आपल्याला मथुर एक हजार एक मैदानामध्ये आले. कॉकटेलचे तिकडे शहरात जमले, इकडे नियोजन करते शुभमदा गौरवदा सगळे आहेत. बिनजोडचा बादशाह ट्रिपल हिंदी केसरी मथुर एक हजार एक मैदानामध्ये आले, घरच्या मैदानामध्येच. मित्रांनो अखंड महाराष्ट्र ज्याने हलवून ठेवलं असा आपला ट्रिपल हिंदी केसरी बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक मैदानामध्ये आलेल्या उसाटण्याच्या आणि उसाटण्याच्या मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटला कॉकटेल आणि मथुरचा एक तुफान फेरा. ए गौरवदा, शुभ शुभमदा शुभमदा कुठं आहे?
आहे तिथं तेजपाचे.
स्टेजपाशी. कसं काय आजचं नियोजन वगैरे?
बघू आता, आहे शुभम तेजपाचे, काय कोणतं नाव असेल तर ठेवून.
दादा घरची गाडी कशी पळाली आज?
चांगले पळाले.
याच्या अगोदर पण पळाली ना?
हो, फेऱ्या असतात.
कॉकटेलच्या स्पीडबद्दल काय बोलशील?
कॉकटेल काय चांगला पळतो आता.
हम्म
मथुरच्या पावलावर पाऊल ठेवतोय, चांगला पळतो.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा आज.
धन्यवाद.
मित्रांनो गौरवदाची ना मोठी मुलाखत आपण नंतर घेऊ. कसं आहे माहिती आहे का, थोडंसं आता लास्ट गौरवदा बोलायला, बाकी काय ना आपण एक मोठी दीड दोन तासाची मुलाखत घेऊ आपण गौरवदाची. मित्रांनो दीपू मुंडे आपण बघू शकता भेल खाते गपचूप, खुशीन गाजरा खाते इकडं. दीपू भाई कोण आणले आज? ओके, आगासांचा लॉटरी आणले. आपलं बघायला भेटतं मोठ्या मोठ्या शर्ती करताना. तसंच आपला दीपू मुंडे आणि आगासांचा. मित्रांनो सध्या दीपू मुंडे जाम चर्चे नाही, पण काय विषय नाही, चांगला काम करतं. जाऊ दे बिचाऱ्याला पण पुढं.
अरे योच तो विषय आहे भाई. त्याचंच अकाउंट बघ, दोन दोन महिन्यान त्याला आता कुठंतरी बारा हजार रुपये पगार येईल. आ, मित्रांनो हे बघ मित्रांनो, असंच प्रत्येकाला वाटतं की युट्यूबवर लाख रुपये तरी कमीत असतील, पण अं, भाई दाखवशील का त्यानं? दाखव, दाखवला ना. ए किती दोन महिन्यान किती याला पेमेंट तुला? दोन महिने मित्रांनो बारा हजार आले. ही मेहनत आवरे भरू ना, काला पडले बघ तिकडे नुसता काला ठिकार पडले नुसता ना, तर रास पैसे कमवतात. अं, मित्रांनो आता मुंडेची आपण थोडीशी मुलाखत घेऊ, त्यांचाच बैल दीपू शेठ. अं, कोणत्या नाव बैल पलतंय हो?
यो यश शक्ती मुंडे आगासन.
असं कुठल्या साईडला पलतं?
दोन्ही साईड पब्लिक.
दोन्ही साईड पब्लिकला पलतं. कोणत्या नाव पलतं गाडी?
यश शक्ती मुंडे आगासन, गावदेवी प्रसन्न.
असं असं. लकी नंबर का त्यांचा बैला कुठला नंबर टाकले?
एकवीस तेरा.
एकवीस तेरा. काय म्हणजे क खासियत क त्यांचा गाडी नंबर म्हणून टाकले?
काही ना. हा, आणि जेवढी पब्लिक असेल तेवढा बैल पळेल, आणि पब्लिक तुटली की बैल थोडा कमी पळायचा.
गाडीचा नंबर. हा वा, म्हणजे असं असं म्हणजे उडीला ते एकच नंबर असेल.
उगवताना बैल मालक.
हा,
पैऱ्याबद्दल काय सांगा, पैऱ्याचं नियोजन वगैरे कोण करतं?
ते मोन्याचा करतं आणि स्वप्नील कर सगळे करतात.
मग असं असं. दीपू, अं, कवा तुझ्या बैलामध्ये पलताना बघायला भेटेल?
भाऊ त्याच्या अगोदर पळाला यांचा छोटा बैल होता भारत म्हणून, त्यांनी पळवले.
हा असं. अं, मग या बैलामध्ये कवा पलताना बघायला भेटेल तुमचा बैल?
दोन्ही पब्लिकचीच आहेत.
दोन्ही पब्लिकचे. मग तुझं टाकून बघ ना आत.
नाही ना,
दीपू, आज तुला कसं वाटतं मुलाखत देताना? तू नेहमी लोकांची मुलाखत घेत.
लोकांची मुलाखत घेतात, लोकांची मजा घेतात, आज कसं वाटतं तुला?
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं.
बरं वाटतं ना? काय विषय ना मित्रांनो, सगळं नियोजन करतात. आ- आज
आणि यो सगळ्यांना म्हणजे करता करता अं, नितीन मुंडे आगासन,
नाही भाई काय टेन्शन ना भाई, का का तू भेल का कोण त्रास ना दे.
त्यांनीच बेल गावले आम्हाला आज, त्यांनीच गावले.
असं असं त्याने खावलं मित्रांनो. बघा फुकाटची भेल कसा खात खुशीमध्ये एकदम. सगळी आहेत. चल दीपू बा, ए मुलाखती घेतले का दीपू?
आता तिला कामावले ना.
चालेल चालेल. अ, मित्रांनो सध्या उगवता सितारा म्हणजे आपला आतिश म्हात्रे हे युट्यूबर ब्लॉगर या साईडला आले. या साईडचे दिसत ना उन्हाचा प्रकाश यावं चेहऱ्यावर. आता गोरा दिस इकडे बघ. अ, आतिश शेठ, अ, नमस्कार. कसं काय नियोजन आजचं तुझं?
नमस्कार दादा. काय ना, आताच नियोजन आता नक्कीच आपले पावन पुण्य काय बोलतात ते पद आहे ना, आपण अं, मैदानात लावल्यात आणि आता सुरुवातीलाच निघलेलो तेवढ्यात आता तुम्ही तिघे दिसले.
हां हां हम्म. आतिश मला एक सांगते, जाऊन दे आपण दिसाचा ना. अ, या महिन्यामध्ये किती पेमेंट आला तुला युट्यूबचा? मित्रांनो ही ही सत्य परिस्थिती आहे.
गेल्या महिन्यात.
आवरे भरुणामध्ये मरतान आणि पेमेंट सांग, खरं खरं सांग.
ते खरं सांगू का, सव्वीस मिनिटाची व्हिडिओ होती, नऊ हजार चालले, एक पॉईंट बेचाळीस पॉईंट एक डॉलर बेचाळीस बेचाळीस पॉईंट आले.
हा हम्म. म्हणजे मित्रांनो कमीत कमी म्हणजे किती ऐंशी आणि चाळीस एक एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये भेटलेले आहेत मित्रांनो.
ऐंशी ना एकशे. अरे आधी या महिन्यात
आणि या महिन्यात पेमेंट किती आले आधी तुला कसं वाटतं जेव्हा लोक बोलतात का युट्यूबवर लोक लाख लाख रुपये कमवतात, जे कमान जे कमवणारी आहेत, भले जी कमवणारी आहेत ती कमवतात, पण आपलं बिनजोडचं क्षेत्र सांग.
ना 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 भाई काही ना, सिरियसली काहीच ना, याव नका आता मजबुरीनं आम्ही आले आहो ते कमवतात, आम्ही मजबुरीने आले. आता माझ्या भले आता बऱ्याच व्हिडिओ पडल्या ना, या महिन्याचा पेमेंट जवळपास म्हणा अं, या महिन्यात मी ना आला, दोन महिन्याचा होता पेमेंट पेंडिंगला, तो टोटल मिळून या महिन्यात आठ हजार आले, म्हणजे तीन महिन्यात आठ हजार आले.
हम्म. वा, आठ हजार. हा हा मित्रांनो, ही बाई सत्य परिस्थिती आहे. सबस्क्रायबर मला मला सांग, म्हणजे असं लोकांना वाटतं याचं जास्त सबस्क्रायबर आहे म्हणजे दोन लाख सबस्क्रायबर, दोन लाख रुपये.
सबस्क्रायबर काहीच नाही, दोन लाख रुपये, दोन लाख असो या दहा लाख असो, जेवढी व्हिडिओ चालेल आणि ते व्हिडिओ तुम्ही जेवढा वॉच कराल ना, जेवढं तुम्ही बघाल ना ते व्हिडिओ, तेव्हा आम्हाला कुठे त्या व्हिडिओमध्ये जेव्हा ॲड लागेल ना ती त्या ॲडचं
हम्म हम्म ऐंशी एक डॉलर एक डॉलर किती व्ह्यूला भेटतात तुला?
एक डॉलर जवळपास तीन ते चार केला एक डॉलर येतं म्हणत वाटतं मोठी व्हिडिओ म्हणजे, कारण का जवळपास या छोट्या व्हिडिओ तर डॉलर बी ना पॉईंटमध्येच येतं ना सगळं ते,
म्हणजे ती व्हिडिओ मोठी पाहिजे तर. हं.
तुला आवरा ड्रेसिंग मिसिंग मारून जातो कुठं?
त्याच्यामुळं कुठं
कडक ड्रेसिंग भाई. नाही शर्तीनं आले भाई, तो त्याचा पर्सनल प्रश्न झाला भाई.
छातीनं आल्या.
आतीच म्हणजे तुला लोक म्हणजे तुझा राणी मानावले असा विचार करतात का आतीच लाख रुपये तरी कमीत असेल युट्यूब बोले.
रामकृष्ण हरी, माझा हाल मना माहीत आहे. तुम्ही ते आताची परिस्थिती बघता बिफोर आणि आफ्टर जाऊन दे, ते तुम्हाला सांगायची गरज न लागणार.
चालेल शेठ, धन्यवाद.
चला.
मित्रांनो, आता समोर आपण बघतोय पाच हजार एक चंदर देखील मैदान आहे, बालचा चंदर आहे आणि सध्या तरी आपल्याला एकदम टॉपला बघायला भेटतं. त्याच्याच बाजूला एक कोणाची खरेदी माहीत नाही, छावा आहे. कोणची खरेदी आहे ती? कुठारीची सोनावाल्यांची. अरे वा, नक्की दादा इकडे बसले, त्यांच्याशी बोलू. छावा एकदम भारी आहे बघा, व्हाईट गोल्ड एक चांगला नंदी आहे. आणि त्याच्या मागच बघा खुटारीचा सोन्या, सोन्या पण आले मैदानामध्ये. भाऊच नमस्कार भाई, बोल तू. मित्रांनो, खुटारी पनवेलचा सोन्या देखील मैदानामध्ये आले. बघतोय आपण बिंजोड मध्ये बऱ्याचशा अशा शर्यती, म्हणजे एक बोलतात ना ओव्हरटेकचा किंग, तसं आपल्याला सोन्या बघायला भेटतं. आणि नक्कीच आत्ता चालू सीझनचा बादशाह म्हटलं तरी चालेल असं आपला ट्रिपल फाय झिरो बघायला भेटतं शंभू, दावडीगावचा शंभू, एक चांगला स्पीड आणि नक्कीच आतून पळतो आणि गाडी ओढण्याचं काम एक नंबर करतो आपला शंभू. मित्रांनो बघा, दिसायला घोट सर्जासारखा दिसतो आणि एक चांगला चांगला स्पीड. आता त्याच नंदीसारखा स्पीड पण आपल्याला बघायला भेटतं शंभूचा. मुंबई बिंजोडला खूप सारा असा त्याचा क्रेज आहे. मित्रांनो, याने इकडं उदोला घातले, इकडं निसता दोलोर होतं. बाई बाई कुठच्या आणलेस?
किती करवलंय रोहित.
नाव का तुझा? कुठला कुठला बैल आणलेस?
लेस्टर.
डस्टर आणले का? शरद बिरद जमली का ना?
जमले.
जमले का? आणि तू इकडे काय करतो? कोण कोण आले तुम्ही?
पोलीस नाही, एकटा चालले.
एकटाच आलेस? बाई घरच्या पाठवतो का तुला?
मग मग तिसरी.
शाळेला जातेस ना? कितवीलास? पेपर केव्हा चालू होणार आहेत?
एप्रिल.
एप्रिलमध्ये का? मग ऊन बिन लागतं का ना तुला?
ना.
जायला आवरा उरवला इकडे यो पोऱ्याला थांबलं नुसता उरवला जायच्या गावात तरी आणि माकोला आला बिचाऱ्याची मुलं काय येत होतो ना पट. मित्रांनो बघा गरमी जाम, मस्त कलिंगराचा आनंद घेत आहे इकडे. राजूभाई नको मला, गपचूप खात होता गौला हाताने. हा राजूभाई कसास बाई? तो खाताना काही बोलत नाही ना का? मामा सगळं निवंत का?
तो बोल, मी नाही बोलत.
हा राजाभाई कसंस ऊन कसा?
मस्त, एक नंबर आहे. आता ऊन कसं, उन्हापेक्षा ना आता आमच्यावरती ना या मैदानात येऊन उभं राहण्याची वेळ आली.
हम्म राव त्याच्या काही विषय नाही. अं, मी काय सांगता, एवढं सगळं मेहनत करते, एवढी मुलाखती घेतस, अं, किती पैसे घेतात प्रत्येक मुलाखतीचं काय?
काय आपण बाई पैशावर करत नाही, आपण बैलप्रेमी आहे आणि आपले जे युट्यूबचे सबस्क्रायबर आहेत त्यांच्या प्रेमापोटी करतो.
हम्म हम्म म्हणजे पैसे म्हणजे कोणी पण दाखवा का पैसे घेतलं?
कोणी बोलल पैसे घेतले म्हणून बोललेला माणूस.
चालेल चालेल भाई, खा तू, तुला त्रास नाही देत. मग मित्रांनो बघा, या बैलगाड्याच्या नादा नादामुळे कुठं ना कुठे तरी आपल्या शेतकऱ्याचा पण फायदा होतो. हे कलिंगडं बघता, कलिंगडं पण आपल्याला शेतकऱ्याकडनंच आहे, शेतकऱ्याचाच केलं आणि आपल्या मातीतलीच लोक आहेत. कुठंतरी दादाने मग कलिंगडाचा धंदा. मित्रांनो समोर बघा विजय झालेला आहे इकडं मैब्या आणि शर्यत ग्रुप उसाटणे यांचा बिल्ला आहे. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव साईनाथ मलिक.
दादा मैब्या ना बिल्ला एक चांगली गाडी पळाली, काय सांगाल?
चांगली गाडी म्हणजे याच्या आधी आमची रावणची गाडी झालेली होती याच मैदानात, ते विचारून झाली गाडी.
हा ओके, पैराचं वगैरे कसं काय ठरलं?
पायऱ्याचा झाला सूरज गडगे आणि योगेश शेठ पाटील, गुरुनाथ शेठ पाटील यांनी पायरा केला.
हम्म. दादा कोणते नाव बोलतं आपण आता सध्या बघतोय की चर्चेत आहे आपला बिल्ला.
आपला बिल्ला चर्चेत आहे अं, शिवम योगेश पाटील, जय प्रवीण पाटील, प्रितेश गुरुनाथ पाटील यांच्या नावाने बोलते.
हम्म. पैऱ्याचं वगैरे कोण बघतोय?
पायऱ्याचा सूरज गडगे, योगेश शेठ पाटील.
दादा आजची गाडी चांगली पळाली, पैऱ्याचं नियोजन कोणी केलेलं होता?
पायऱ्याचं नियोजन योगेश शेठ पाटील, सूरज गडगे, प्रवीण शेठ पाटील हे केलेलं.
मला तर वाटतं मैबे आतून पळाला आज आणि बिल्ला पब्लिकला होता.
हा आतून पळाला हा.
नक्कीच एक बैलाचं आपलं काम असतं, जो आतून पळतो त्याचा गाडी घ्यायचा. कसा काय मैब्या पळाला?
मैबी हा चा- दोन्ही खांदी अ, पळतं, पब्लिकनी पब्लिकने पळतं डावीतनं आणि उजवीतनं आतून पळतं.
हां ओके, दोन्ही कांदे आतून
एकच खांदा उजवीतनं आतून पळतं हा, आणि डावीतनं पब्लिकनं पळतं.
फिक्स कांदा उजवी आतून का? दादा आज कशी पळाली गाडी?
आज चांगली पळाली गाडी, एकदम अ, मस्त मनासारखी पळाली.
हम्म आणि बिल्ला पण आता सध्या बघतोय आपण टॉपला पळतोय आणि मैबे पण आपला चांगला पळतोय.
हो, चर्चेत आहे.
दादा
मैबेला आम्ही शक्यतो डावी पब्लिकनी हाकलतो, पण आज अ, यांच्या उसाटण्याच्या मैदानासाठी आम्ही आज अ, उजवीने आतनं टाकलं.
हम्म उज उसाटण्याच्या मैदानाबद्दल काय बोलाल, कारण का नियोजनकर्त्यांचाच बैल आहे आणि आज त्यांच्यासोबतच पायरा झाला
जेव्हा म- बंदीपासून आम्ही येतो इथे उसाटण्याच्या मैदानाला, हा आमचा फेवरेट मैदान आहे.
असा. म्हणजे बरेचसे गाड्या मालकांचं यो मैदान फेवरेट असतं का, काय म्हणून या मैदानाला तुम्ही जास्त येता?
हा मैदानाचं नियोजन चांगलं आहे.
नक्कीच दादा, नियोजन करता तुम्ही असं सगळी जण, काय बोलाल?
नियोजन म्हणजे आता दहा पंधरा दिवस बिल्ला बसूनच होता घरी, कफ आणि सर्दी त्याला जास्त झाली होती.
हम्म असा.
आम्ही पाच तारखेच्या मैदानानंतर बिल्लाला कारलाच नव्हता.
हम्म
आता या मैदानात कारला आणि हा पायरा केला माहिती.
हम्म दादा ड्रायव्हर वगैरे, ड्रायव्हर सुट्टी मेकर कोण होता?
सुर Suraj driver, Suraj हा
okay, गोरबे हिंदी केसरी Suraj driver. नक्की दादा. आणि सुट्टी सुट्टी मेकर
सुट्टी मेकर आमचे या
अं, संदीप ढोणे आणि त्याचं नाव काय?
संदीप ढोणे आणि
ओके चालेल. मग दादा गाडीला स्पीड चांगली लागली, येणाऱ्या कालामध्ये केव्हा आपल्याला बघायला भेटेल?
शंभर टक्के मायबे आणि बिल्ला परत पलताना दिसले या सीझनला.
दादा आज बघतोय आपण मैबे आपला चांगला पळाला आहे आणि बिल्ला पण चांगला पळाला. बघा आजारामध्ये असताना पहिल्याला कुठेतरी मागे पुढे विचार करता, पण तुम्ही विचार न करता बैल दिला.
नाही, आम्ही अं, जो आपल्याला बै- बैल आपल्याला आवडतो तो बैलाला आपण पहिला देतो आणि जो समोरून बैल मागतो त्याला पण देतो आणि ज्या गाडीत आपल्याला वाटतो बैल चांगला पळेल, गाडी चांगली पळेल, त्याचा पहिला पहिला घेतो.
हम्म. म्हणजे आज मनासारखी गाडी पळाली तुमची.
हो, मनासाठी.
नक्की शुभेच्छा दादा तुम्हाला, धन्यवाद.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ते एक दोन मिनिटं आधी.
चालेल मित्रांनो, आमच्याच गावचा अंतरलीचा सागर शेठ दातीलकर यांचा पवन आलेला आहे आणि या साईडला किरण बेलीलकर यांचा अं, आपलं का सरकार आहे ना. रोहन शेठ, कसं काय नियोजन आजचा?
आजचं नियोजन मस्त झालेलं आहे.
ओके, कोणी काय पायऱ्या वगैरे कोणी केले?
पैरा घरचाच आहे आपला, काय टेन्शन नाही, दोन्ही बैल घरचीच आहेत आपली.
हां, पळवली का गाव गाडी?
हो, गाडी नऊ गुलाला कंटिन्यू झालेली गाडी.
हम्म. आणि पवनबद्दल काय सांगशील? एक नवीन खरेदी आपल्याला बघायला भेटली.
नवीन खरेदी आता बघूया, त्याच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत आता यावर्षी.
हम्म.
यावर्षी आम्हाला कंटिन्यू गुलाला त्यांनी ठेवलाय आतापर्यंत, याच्या पुढे पण ठेवेल.
अं, किती जाती आहे सध्या?
चौसा आहे तो, चार दात,
चौसा. आणि कुठनं घेतलेला काय?
चाळीस गावावरून आणलाय.
ओके, हा कुठल्या गांधी पलतं आता?
दोन्ही गांधी पब्लिक.
दोन्ही गांधी पब्लिकला. आज कोण कसं काय नियोजन, कसं काय शर्यत जमली का नाही?
शरद जमली आहे, बघूयात, नाव फिरवलंय आता.
असं हो, म्हणजे एक चांगल्या म्हणजे दोन नंबर तीन नंबरमध्ये आपल्याला शर्ती बघायला भेटेल. येणाऱ्या कालामध्ये एक नंबरला पण बघायला भेटेल. पवन एक मस्त चांगली खरेदी आहे आणि तिकडं सरकार आहे. मित्रांनो इकडे समोरच बघता सर्जानी गुलाल घेतले. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. रोनित पाटील.
दादा कुठे आले आपण?
संदप.
आणि आपल्या बैलाचं नाव सर्जा.
हा,
गोडचे सर्जा सारखा थोडाफार दिसायला आणि एकदम व्हाईट गोल्ड आहे, काय बोलताय?
काय नाही, आता झाले सहा सात गुलाल झाले आमचे.
वा, म्हणजे या सीझनला एक चांगलं आपल्याला गुलाल बघायला भेटलं. किती जाती आहे बैल?
आदत आहे अजून.
आदत आहे का? वा, एक नंबर फिटनेस आहे. आज कोणची जोरीला पळाला?
आज घारिवलीचा शंकर होता.
हम्म, अगोदर पळाली का गाडी?
नाही ना, पहिल्यांदा.
पहिल्यांदा पळाली. कुठल्या साईडनं पळाला आपला?
दोन्ही साईडला आतून.
दोन्ही साईडला आतून पळाला. दादा आतल्या बैलाचं काम असतं गाडी खेचायचा, मग सर्जा आपला खेचतं का गाडी?
हा, हो हो, आलून एकदम.
कुठनं घेतलेला बैल?
हा, खालापूरवरून घेतलेला.
हम्म, कसं म्हणजे पळवून घेतलेला का कोरा?
नाही नाही, काय नाही, आपल्याकडे शिकवला त्याला.
वा, म्हणजे कोरा बैल घेतला. आणि दादा शून्यापासून जग निर्माण करायला कुठेतरी टाइम लागतं बोला किंवा एक मजा वेगळी असते, काय सांगाल तुम्ही?
कोरा कोरा.
तसंच काहीतरी करताय.
हो, ती मजा वेगळी असते ना.
हम्म
उद्या कोण पण जाऊन बैल घेतो लाखाचा दीड लाखाचा आणि येऊन गाडी मारतो, त्याला मजा नाही.
हम्म बरोबर. दादा तुम्ही आज बघताय आपले बैलगाडा क्षेत्रामध्ये क्रिकेट सोडून या क्षेत्राला जास्त प्राधान्य दिले जात आहे, काय सांगाल म्हणजे आपण या नाद कशा प्रकारे टिकवलं पाहिजे आणि काय करून आपण हा नाद टिकवला पाहिजे?
हो, टिकवलं म्हणजे आता कसा इथे प्रत्येक जणाला सहभाग घ्यायला भेटतो ना. क्रिकेटमध्ये अकरा जण खेळतात, पण इथे बैलाच्या मागे किती जण असतात?
हम्म बरोबर आहे. नक्कीच एक बैलाच्या मागं आपल्याला बघायला भेटतं वीस पंचवीस लोकांची टीम असते आणि खरं म्हणजे आपला बैल जिंकतो, बैल त्याच्या पलावरती जोर, त्याच्या पलाच्या जोरावरती जिंकतो, पण त्याच्या मागची मेहनत असते ना वीस पंचवीस पोरांची असतील, त्याच्याबद्दल काय सांगशील?
पोरांची म्हणजे आता हा बघा, प्रत्येक अड्ड्याला गाडा पकडायला असतो आमचा.
हा
येऊन असला तर आमची शरतच होऊ शकत नाही.
शरदच ना होणार. नक्कीच आता शुभेच्छा सर्जाला. आणि येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे या करा आणि पैरा वगैरे कसं करता तुम्ही?
पहिला आता आपला मोठा बैल योगी, संदीपचा योगी, आमच्या आमचाच आहे हा, त्यांचाच आहे.
हम्म असं असं ओके ओके. म्हणजे योगी बैलाचं नाव पण आपण चर्चेत होता तो.
हा योगीचा चाल, हा योगी आणि आमाचा शिष्य येतो.
ओके, नक्कीच नक्कीच शुभेच्छा दादा. इकडे सगळं नियोजन करतायत, त्यांचं पडद्याआडचे कलाकार आहेत. चालेल. मित्रांनो समोरच बघता आपला बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक निघालेल्या शर्तीसाठी एक प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला बघायला भेटणार आहे आणि उसाटण्याच्या मैदानामध्ये. मित्रांनो समोरच बघता संदीपभाई माली यांचा एक्केचाळीस बेचाळीस आपण बघतो बादल तुफान वेगाचा बादशाह आणि घाटावरती पण आणि मुंबईमध्ये पण त्या स्पीडला पळताना आपल्याला बघायला भेटतं. आज पण एक चांगली गाडी पळाली, योगी पळाला. कुठल्या गावचा योगी होता तो? संदप संदपचा योगी होता आणि आपला संदीपभाई माली यांचा बादल होता. चांगली गाडी पळाली. संदीपभाई माली यांनी नियोजन करताय सगळं. मित्रांनो आका कलिंगर कात घेतलाय भावानी. बाई कुठून आल्या?
नारायणच्या
आज कुठला कुठला बैल आणले मामा?
नारायणचा संजय ना मांगरूळचा सुंदर.
ओके, तुम्ही संजय आणलाय का? आज एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड झाली, काय सांगाल त्याच्याबद्दल? भाऊच कोण होता पहिल्याला आज?
पैऱ्याला सुंदर होता अं, मांगरूलचा.
कुठला? कशी गाडी पळाली?
चांगली गाडी पळाली पळालेली चांगली गाडी पळाली.
अगोदर पळालेली होती का गाडी? तर बघता आपण आता सध्या बिनजोडलाच खेळत असता. नियोजन वगैरे कोण करतं?
ओमकार, महेंद्र, आम्ही सगळे पोरं असतो.
सगळी पोरं असताना. आणि नक्कीच आज चांगली गाडी पळाली. कसा स्पीड कसा वाटला गाडीचा?
चांगलं होतं स्पीड.
ओके. आणि बैलाची फिटनेस एकदम कडक झाले. काय बोलाल, काय मेहनत आहे पोरांची?
मेहनत म्हणजे रोजचं त्याला दोन तीन किलोमीटर पोरं चालवायला नेतात.
आणि आजचा उसरण्याचं मैदान म्हणजे सगळ्यांचं आवडतं मैदान, हे मैदानाबद्दल काय बोलशील?
मैदान नियोजन चांगलं असतं त्यांचं.
आणि एक लवकरच शर्यत बघायला भेटली ना, तर बिनजोडची शर्ती लेट होता नाही का? आज सगळ्या आज सगळे लवकर होत आहेत बिनजोडच्या.
त्याचा प्रत्येक अड्ड्यात नाव असतो, अर्धे गोंड्यावर नाव असतो.
हम्म. हम्म. आणि आज पण एक चांगली शर्यत झाली, चांगली लढत बघायला भेटली. काय सांगा, स्पीड एकदम तुफान लागला. ही गाडी येत येणाऱ्या काळामध्ये बघायला भेटेल का?
भेट भेटणार भेटणार पुढच्या मैदानाला भेट.
नक्कीच नक्कीच शुभेच्छा दादा तुम्हाला.
Thank you तुम्हाला पण thank.
आणि दोन बालदे भेटले आज एकदम भाई. घरान वातावरण कसं असतं जिंकल्यावर?
चांगला मजा.
मजा ना एकदम. चालेल मित्रांनो, असाच आनंद बघा बैलगाडा क्षेत्रामध्ये असतं. एक चांगली गाडी पळाली, शुभेच्छा. भाई का बोलतो, कुठच्या आणले बैला आणल्या का?
पालिशी.
कुठली बैला आणल्या?
नशीब.
नशीब म्हणले का? मग नशीबचं नशीब चमकलं का नाही आज?
हा.
आज नशीबचं नशीब चमकलं का ना?
नाही, गेले खालती बोलायला.
गेले का? त्याचीच वाट बघते का?
हो.
मग या वर्षी किती गुलाल घेतलं?
या वर्षी या घेतलं, दहावीस घेतलं मुला.
बा, दहावीस झाले का? म्हणजे आ शालेय जातस का ना?
जातो.
कितवीलास मामा?
सहावीला
शाले ना यो नाही जा.
जाता.
हो का? बैलांचा बैलांचा यार लागले. कसं क लागतं? दारू लागतं. दारू पितो तू?
मी नाही दारू.
खरा खरा सांग बाबा, का सांगतो तो? तवाच वास पण येते र.
खोटं सांगतो तो.
नाही ना?
मी नाही दारू.
<laughs>